मंडळी, आज आपल्या हास्य जत्रेत सहभागी झाली आहे गाव बोलावतो या सिनेमाची टीम. त्यांच्याकडून सिनेमाविषयी थोडं जाणून घेऊया. भूषण, काय सांगशील सिनेमाविषयी आणि तुझ्या भूमिकेविषयी?
आज या मंचावरती आपण एक स्किट पाहिलं ज्यात आपण वुमेन एम्पॉवरमेंट बद्दल बोललो.
हम्म.
त्या वुमेन एम्पॉवरमेंट बरोबरच अजून एका एम्पॉवरमेंटची गरज आहे, ती म्हणजे रुरल एम्पॉवरमेंट.
हम्म.
कारण आजकाल महाराष्ट्रातली बरीच गावं म्हातारी होत चालली आहेत. म्हातारी का, तर गावातला बराच तरुण वर्ग जो आहे तो गाव सोडून शहरांकडे चाललेला आहे आणि त्याच्यामुळे गावात तरुण वर्गच उरलेला नाहीये. त्यामुळे अशा या गावांनी त्याच्या तरुण वर्गाला मारलेली हाक म्हणजे गाव बोलवतो.
वा.
सो आणि त्यात संग्राम असाच जो शहरात गेलाय आणि शहरात मस्त नाव कमवतोय, पैसा कमवतोय आणि स्वतःचं घर, स्वतःचं कुटुंब मोठं करतोय, पण गावासाठी काहीच नाही. आणि अशा त्या त्याच्या गावाने त्याला हाक मारल्यानंतर तो गावाकडे परत जातो आणि त्यानंतर नाईलाज असतो त्याला गावात राहावं लागतं. पण एक कुठेतरी होणारी जाणीव आहे, ज्या जाणीवेमुळे बराच बदल त्याच्यात पडतो आणि पर्यायाने तसाच बदल एक कलाकार म्हणून माझ्यात थोडा थोडा होतोय आणि तसंच आपल्या प्रेक्षकांमध्ये व्हावा. आणि आपलं जे गाव आहे ते फक्त सणासुदीसाठी म्हणून आपण तिथे चाललोय असं नसून त्या गावासाठी, त्या गावाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना नक्कीच जागरूक करेल.
हम्म, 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 हम्म. वा वा, खूपच सुंदर विषय. खूप शुभेच्छा. गौरी.
मानसी हे पात्र करते मी, जी संग्रामची बायको आहे. आणि जसं आता या भूषणने सांगितलं की गावात नाईलाज असतो त्याला थांबावं लागतं, त्याकडे संग्राम खूप इमोशनली बघतोय जे त्याच्याबरोबर घडतंय, जे त्याच्या कुटुंबाबरोबर घडतंय.
हो.
पण त्याचबरोबर मानसी जी शहरात सेटल असणारी, तिथेच वाढलेली आणि खूप प्रॅक्टिकल अप्रोच असलेली मुलगी आहे, ती त्याच घटनेकडे कम्प्लिटली वेगळ्या पद्धतीने बघते. आणि ती आजची मुलगी आहे की मला हे असं असं वाटतंय, खूप रॅशनली विचार करणारी आहे की तू इमोशनली विचार करू नकोस आणि यात अडकू नकोस असं म्हणून तिचा एक टेक आहे या सगळ्या गोष्टींकडे बघायचा. पण काही वेळासाठी ती जे आपल्या स्किटमधले परीक्षक होते तशी झालेली असते, ज्यांना ऐकूच येत नाही, ज्यांना कळतच नाहीये काय चाललंय, अवेअरनेसच नाहीये.
हम्म.
आणि मग तिचा तिचा एक प्रवास आहे की ती बदलते का, किंवा यांच्यातल्या अंडरस्टँडिंग आणि प्रेमामुळे तिला काही रिअलायझेशन्स होतात का, आणि आपलं न बघता ॲक्च्युली जेव्हा काहीतरी बदल घडवायचा असतो तेव्हा समाजात उतरून काहीतरी करावं लागतं, हे तिला रिअलाइज होतं. हा तिचा तिचा एक प्रवास आहे आणि तो विनोद सरांनी खूपच सुंदर पद्धतीने मांडलाय.
वा वा वा.
Thank you.
येस श्रीकांता.
गाव बोलावतोय याच्यामध्ये ज्याचं गाव आहे की ज्यांनी कित्येक वर्ष किंवा कित्येक पिढ्यांनी त्या गावांवरती राज्य केलेले अशा पिढ्यांमध्ये जन्म घेतला आहे तो. त्यामुळे गावावरती वचक, दहशत हे सगळं करणारी जी वृत्ती आहे ती साकारण्याचं काम माझ्याकडे आहे. आणि अत्यंत पॉवरफुल ब्लॅक शेड दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे ह्याच्यात. आणि जेव्हा मी पडद्यावरती आहे तर तेव्हा सर्जेराव ह्या माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे की ती एक वेगळी दहशत देतो, आणि जेव्हा पडद्यावर नाही तेव्हा पात्र या सर्जेरावविषयी बोलतात, त्याच्या दहशतीबद्दल बोलतात. पण ह्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी संग्राम सारखा एक हिरो, म्हणजे असं म्हणतात ना की कुणीतरी जागा व्हायला पाहिजे, तर हा जागा झालेला माणूस तो जागा होतो आणि मग तो त्यांच्या दोघातला जो संग्राम आहे तो गाव बोलावतो हा चित्रपट आहे.
वा वा वा. विनोद सर, विषय फारच इंटरेस्टिंग आहे, वेगळा आहे, मोठा आहे खरं तर. तुम्ही काय सांगाल सिनेमाविषयी?
बाप गावाचं भलं हवं आहे त्याला, त्याच्यासाठी कशी मेहनत करतो आणि एक विलन जो आहे तो त्याचं स्वप्न पुरं होऊ देत नाही, त्याचा घात करतो. जेव्हा मुलाला कळतं जो बाहेर आहे त्याला कळतं की गाव माझं ओसाड पडलेलं आहे, गावात कोणीच राहत नाही, आमच्या आमच्या लहानपणी किती चांगलं असायचं. हे सगळे प्रश्न जेव्हा त्याला कळतात आणि मग एक एक गोष्ट जेव्हा त्याला कळते, इंटरनल पॉलिटिक्स, गावातली पॉलिटिक्स, तेव्हा मग तो कसा निर्णय घेतो आणि सगळ्यांना मग एकत्र घेऊन कसा त्या गावासाठी जे करायचं ते करतो आणि बाकीच्या लोकांना कसा बोलावतो, ते गाव बोलावतो.
वा वा वा. हा विषय कोणाला सुचला?
सो प्रशांत जिंदाल सर.
एक संकल्पना किंवा निर्माता म्हणून मी एवढंच बोलू इच्छितो की गाव बोलावतो हा चित्रपट नव्हे तर हा ही एक रियालिटी आहे आणि समाजातील प्रत्येक घटकांकरता प्रत्येक पिढीने बघावे असा हा चित्रपट आम्ही तयार केलेला आहे. या मागची संकल्पना बेसिकली माझी संकल्पना नसून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता जी आहे त्या संकल्पनेवर आधारित हा चित्रपट आम्ही बनवला आहे.
हम्म.
पण अतिशय ड्रॅमॅटिक आणि एक नाट्यमय रीतीने आम्ही तो चित्रपट बनवलेला आहे आणि अपेक्षा हीच आहे की प्रत्येक घटकाला चित्रपट पाहायला नक्कीच आवडेल.
नक्कीच आवडेल सर. येस. शंतनू सर, तुम्ही निर्मितीविषयी काय सांगाल या चित्रपटाच्या?
खरं तर या फिल्मच्या नावातच सगळं काही, गाव बोलवतो. मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही हा आमचा चित्रपट बघाल तेव्हा नक्की तुम्ही तुमच्या गावाला नक्कीच जाल आणि इथे आला फिल्म बघताना पण तुम्हाला जाणवेल आणि तुम्ही ते नक्की ते नॉस्टॅल्जिक फील कराल की नक्कीच मला माझं गाव बोलवतं.
ओहो. वा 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 वा.
आमच्या चित्रपटात ट्रेलरमध्ये एक डायलॉग आहे जे नुसतं डायलॉग नसून एक वाक्य जे खूप मनापासून सगळ्यांपर्यंत पोहोचेल आणि तोच या चित्रपटाचा गाभा आहे. टायटल सुद्धा अतिशय खरं टायटल आहे, गाव बोलवतो, कारण गाव समृद्ध तर देश समृद्ध.
हम्म.
त्यामुळे एकवीस मार्च रोजी हा चित्रपट रिलीज होतोय. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा, ही तुमच्या गावाची हाक आहे, गाव बोलवतो.
वा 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 वा. Simplicity is the key. एकवीस मार्च रोजी हा चित्रपट रिलीज होतोय. चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा. तुम्हाला या चित्रपटासाठी आमच्या संपूर्ण टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप धन्यवाद आज आमच्या जत्रेत सहभागी झाला त्याबद्दल. धन्यवाद.